नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
नमो शेतकरीचा आठवा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाहीये, पण PM किसानचा 19व्या हप्ता येऊन आता ऑलमोस्ट महिना व्हायला आलाय.
हं, हं. हो हो.
तर या संदर्भामध्ये काय सांगता येईल की नमोचा आठवा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल?
नक्कीच आपण पाहतोय नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत आपण पाहतोय. तरी पण राज्यातील शेतकऱ्यांना दुसरी एक महत्त्वाची अपडेट आहे, कारण की नमो शेतकरीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणारच आहे. याची तारीख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. आठवा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे हे सुद्धा बघूयात आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार नाही याची सुद्धा माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, ही रेकॉर्डिंग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण की नमो शेतकरी संदर्भातलं एक मोठं अपडेट आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला तर महत्त्वाच्या विषयाकडे येऊयात. तर आपण पाहतोय सर्वप्रथम पहिली अपडेट शेतकऱ्यांसाठी ही आहे की आपण पाहतोय नमो शेतकरीचा मागचा हप्ता म्हणजेच नमोचा सातवा हप्ता जवळपास राज्यातल्या 96 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. परंतु आता जो नमोचा आठवा हप्ता येणार आहे तो शेतकऱ्यांच्या जवळपास 90,41,241 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे जवळपास 6 लाख शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे नमो शेतकरीचा आठवा हप्ता 6 लाख शेतकऱ्यांना येणार नाही, ते 6 लाख शेतकरी अपात्र झालेले आहेत. ज्याच्यामध्ये 2.5 लाख शेतकरी असे आहेत त्यांचं अपात्रतेचं कारण असं दाखवलेलं आहे की एखाद्या कुटुंबामध्ये एक पती किंवा पत्नी लाभ घेत असतील तर दोघांपैकी एकाचेच नमो शेतकरी योजनेचे पैसे चालू राहतील आणि एकाचे बंद होतील आणि इतर लाभार्थी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अपात्र झालेले आहेत. अपात्रतेची कारणं सुद्धा दाखवली होती. आपण पाहतोय नुकताच जो PM किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला त्यासाठी सुद्धा एवढे शेतकरी पात्र झाले होते आपल्या महाराष्ट्र राज्यातले. त्यामुळे 5 ते 6 लाख शेतकऱ्यांना आता नमोचा आठवा हप्ता येणार नाही. परंतु आता कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार याची थोडक्यात माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करूया. ज्याच्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग यस आहे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नो आहे त्यांना हप्ता येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जे नो असेल तुमचं लँड सीडिंग तर ते तुम्ही यस करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं सुद्धा आता असणार आहे. त्याशिवाय तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हप्त्याचं वितरण होणार नाही. त्यानंतर आपण पाहतोय लँड सीडिंगच्या नंतर तुमचं आधार सीडिंग असेल, तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा आठवा हप्ता तुमच्या खात्यात येणार नाही. त्यानंतरचं पुढचं अपडेट खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं आणि बंधनकारक केलेलं डॉक्युमेंट सरकारच्या माध्यमातून ते तुमचं फार्मर ID म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, किसान कार्ड ज्याला आपण म्हणतो, तर ते सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. ते जर नसेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा आठवा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यानंतर eKYC बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी PM किसानची eKYC कडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी बांधवांनी eKYC करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं सुद्धा आहे. KYC केल्याशिवाय तुम्हाला PM किसान सॉरी नमो शेतकरीचा आठवा हप्ता येणार नाही. परंतु आपण पाहतोय राज्य सरकारच्या माध्यमातून या नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी 90,41,241 शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे. या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आठवा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये येणार आणि जवळपास आपण पाहतोय ह्या डिसेंबर महिना सुरू आहे आणि हा हप्ता नमो शेतकरीचा याच डिसेंबर महिन्यामध्ये येऊ शकतो. 10 डिसेंबर नंतर या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून होऊ शकतं, कृषी विभागाच्या माध्यमातून तशी तारीख कन्फर्म केली जाऊ शकते. परंतु सध्या आपण पाहतोय निवडणुका ची आचारसंहिता संपलेली आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये नमो शेतकरी संदर्भामध्ये शेतकऱ्यांना अडचणी निर्माण होत आहेत. काही शेतकऱ्यांना नमो शेतकरीसाठी PM किसानचे पैसे येतात, पण नमो शेतकरीचे पैसे येत नाहीत. त्यांना सुद्धा ही कामं करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं सुद्धा आहे. परंतु याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना हप्ते आलेले नसतील तर त्यांचे हप्ते या नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याबरोबर येण्याची शक्यता आहे. आता तुमचे काही अजून प्रश्न असतील तर विचारा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो.
आता हा जो PM किसानचा 21वा हप्ता आला त्यामध्ये शेतकऱ्यांची अपात्र संख्या नव्हती, पण नमोसाठी मात्र अपात्रतेची संख्या अचानक दुपटीने वाढून आली. जसं की 3 लाख अपात्र होते, आता 6 लाख झाले.
हो हो.
तर यामध्ये मुख्यतः ज्या कॅटेगरी आपण सांगितल्या की दोघांपैकी एकालाच मिळेल घरातल्या, यामध्ये अजून अशी कोणती कॅटेगरी असेल किंवा असे कोणते शेतकरी अपात्र होतील जे की ह्या सगळ्या कंडिशन सोडून असतील?
बरं, सरकारचं म्हणणं असं आहे की जवळपास एका कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी असेल तर एकालाच नमो शेतकरीचा लाभ मिळेल, एकाला भेटणार नाही.
बरोबर.
पण त्याच्यामध्ये आपण पाहतोय आतापर्यंत दोघांनाही हा लाभ दिला होता आणि दोघांच्याही नावावर जमीन असेल तर दोघांनाही मिळणं अपेक्षित आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
बरोबर.
परंतु राज्य सरकारचं असं म्हणणं आहे की एक कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी असतील तर एकालाच हा लाभ मिळेल, हे मात्र सरकारने स्पष्ट केलेलं आहे. आणि आपण पाहतोय जर शेतकऱ्याचे नोकरदार वर्ग असेल किंवा शेतकऱ्याला नोकरी असेल, म्हणजे तो शेतकरी आहे पण नोकरी करत असेल, शासकीय नोकरीमध्ये आहे, तर त्यांना तर हे पैसे ऑलरेडी बंद झालेलेच आहेत. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या काही अडचणीमुळे हे पैसे बंद झालेले आहेत. काही शेतकऱ्यांचं जमिनी नावावर असून देखील सुद्धा जमीन पडीत दाखवत आहे, जमीन पडीत असल्यामुळे तुम्हाला नमो शेतकरीचे पैसे बंद झालेत असं सुद्धा अडचणी दाखवत आहे. मग काही ओरिजिनल शेतकरी असतील पण त्यांना PM किसानचे पैसे बंद झालेले असतील किंवा भविष्यामध्ये त्यांचं या 6 लाख शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नाव आलेलं असेल तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन तुमची कामं सर्वत्र दुरुस्त करू शकता.
आता यामध्ये मुख्यत्वे ज्या महिलांना मिळतील पैसे हे नमो शेतकरीचे, त्या जर महिला आधीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला असतील तर त्यांच्या पतीला नमो शेतकरीचा लाभ मिळेल का? कारण मग घरामध्ये जर दोन्हीपैकी एकच लाभ मिळेल, जर फक्त पत्नीला हाच लाभ मिळाला तर, बरोबर?
हा हा.
पण असं होईल का की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र असलेली महिला तिला तिकडचे 1500 रुपये आणि त्यांच्या पतीला नावे शेती असल्यामुळे इकडचे पूर्ण जे काही 2000 रुपये मिळतील ते, असं होईल का?
नक्कीच हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आता डिफरंट प्रश्न आहे आणि उत्तर पण तितकंच किचकट असणार आहे. आता जवळपास आता जसं सरकार म्हणते की बाबा एका कुटुंबामध्ये पती किंवा पत्नीला पैसे एकालाच मिळणार, बरोबर. पण आता सरकार मग कुटुंबामध्ये एकाला लाभ देणार, मग आता पतीला लाभ देणार, पत्नीला नाही देणार. मग आता तुमचं म्हणणं असं आहे की जर पत्नीला जर PM किसानचा किंवा नमो शेतकरीचा लाभ भेटत नसेल तर मग लाडक्या बहिणीचा पूर्णपणे 1500 रुपये लाभ मिळायला पाहिजे, असंच ना? तर याच्यामध्ये खूप स्पष्टता आहे. तसं जर झालं तर भेटायलाच पाहिजे. जर नमो शेतकरी किंवा PM किसानसाठी महिलेला अपात्र केलं तर तसे 1500 रुपये पूर्णपणे लाडकी बहीण योजनेचे मिळायला पाहिजे. जसे की आतापर्यंत त्या महिलेला नमो शेतकरी किंवा PM किसानचा लाभ महिन्याला 1000 रुपये मिळतोय, म्हणून सरकार 1500 रुपयाची भरती करण्याकरता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून फक्त 500 रुपये देतं. मग आता जर त्या महिलेला, ज्या त्या शेतकरी महिलेला जर PM किसान किंवा नमो शेतकरीमधून अपात्र केलं तर पूर्णपणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळायला पाहिजे. आणि परंतु तसं त्या संदर्भामध्ये कुठलंही स्पष्टीकरण सरकारनं दिलं नाही, पण हे मात्र स्पष्ट आहे, जर एखादी महिला शेतकरी महिला असेल, त्या महिलेला जर PM किसान नमो शेतकरीचा लाभ बंद केला तर सध्या तिला त्या महिलेला जर 500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळत असतील, पण आता सध्या जर लाडकी बहीण योजनेतून पैसे संपूर्णपणे मग वाढ केली जाईल 100%, म्हणजे 1500 रुपये त्या महिलेला भेटण्याची शक्यता जास्त आहे. जर त्या महिलेला जर त्या योजनेतून अपात्र केलेलं तर PM किसान किंवा नमो शेतकरी योजनेतून अपात्र केलं तर पूर्णपणे 1500 रुपयाचा लाभ भेटणं आहे, ते सुद्धा गरजेचं आहे. आणि तिचा जो त्या महिलेचा जो पती आहे त्यांना तर PM किसानचे मग 2000 रुपये हप्त्याला भेटतील, नमो शेतकरीचे भेटतील, ते मात्र तसं बंद केलं जाणार नाही. परंतु सध्या असं आहे, फक्त जे अपात्रतेचे कारण आहेत फक्त सरकार म्हणत आहे आणि मागच्या हप्त्यासाठी हे अपात्र सुद्धा केले होते, परंतु आता नमो शेतकरीचा 8व्या हप्त्यासाठी 90,41,241 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना हप्ता येणार आहे. पण कन्फर्म झाल्यासारखंच आहे की बाबा पती किंवा पत्नीला लाभ दिला जाईल, परंतु बघूया, काही असे बी कुटुंब आहेत की पती किंवा पत्नीला लाभ मिळतो त्यांचा अजूनही बंद झाला नाही, आणि काही असे पण आहेत की त्या काही जे बंद झाले. आता या हप्त्यासाठी सगळ्यांचेच बंद होतात का ते सुद्धा पाहण्यासारखं आहे.
अगदी धन्यवाद सर.
धन्यवाद.